या सहा परिस्थितींमध्ये राग दाखवणे नुकसान देतं. जेव्हा समोरचा माणूस तुम्हाला मुद्दाम चिडवण्याचा प्रयत्न करत असतो, अशा लोकांना तुमच्या रागात मजा येते आणि ते तुम्हाला चुकीचे दाखवतात. जेव्हा वातावरण आधीच तणावग्रस्त असतं, अशावेळी राग वाढला तर तोडगा निघत नाही, नुकसान तुमचंच होतं. जेव्हा तुम्ही खूप थकलेले किंवा भुकेले असता, अशावेळी मेंदू स्वच्छ काम करत नाही आणि बोलणं चुकतं. जेव्हा नातं आधीच कमकुवत झालेलं असतं, थोडा रागसुद्धा तुटलेलं नातं पूर्णपणे संपवू शकतो. जेव्हा एखादं मूल किंवा वृद्ध व्यक्ती समोर असते, तुमचा राग त्यांना घाबरवतो आणि तुमची प्रतिमा खराब करतो. जेव्हा तुम्ही स्वतः भावनिकदृष्ट्या कमकुवत असता, अशा वेळेला राग तुमचे निर्णय बिघडवतो आणि नंतर पश्चाताप होतो.